तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. काही दिवसांआधी तुमच्यासोबत एक व्हिडिओ मी शेअर केलेला होता, ज्याच्यामध्ये अलाइड डिस्टिलरीज नावाच्या IPOबद्दल मी माहिती दिलेली होती आणि तुम्हाला हेही सांगितलं होतं की ह्या IPOकडून जास्त अपेक्षा ठेवू नका, कारण कंपनीवर कर्ज खूपच जास्त आहेत आणि कंपनीकडे फक्त एकच पॉझिटिव्ह पॉईंट आहे, तो म्हणजे काय, कंपनीकडे ऑफिसर्स चॉईस नावाचा एक वेल इस्टॅब्लिश्ड ब्रँड आहे, ज्याच्यामुळे काय होऊ शकतं, IPO positive तर ओपन होऊ शकतो, पण चांगले रिटर्न्स मिळण्याची शाश्वती थोडी कमी आहे. आणि फायनली तसंच काही होताना आपणाला दिसलेलं आहे, कारण आज अलाइड डिस्टिलरीचा जो काय IPO आहे तो फायनली ह्या ठिकाणी काय झाला, लिस्ट झालेला आहे. आणि मित्रांनो तुम्ही पाहू शकता 320 रुपयेवर ह्याची काय झालेली आहे, लिस्टिंग झालेली आहे. आणि लिस्टिंग होतानाच ह्या IPOने किती रिटर्न दिले, 13.87% रिटर्न्स ह्या IPOने ह्या ठिकाणी दिलेले आहेत असं आपणाला दिसत आहे. रिटर्न्स खूप जास्त दिले नाहीत मित्रांनो, अर्थातच जसं की मी तुम्हाला सांगितलंच होतं की जास्त अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे. आणि मित्रांनो 13.87% रिटर्न्स हे खूपच कमी रिटर्न्स आहेत, पण हरकत नाही मित्रांनो, निगेटिव्ह किंवा लॉस मेकिंग IPO होण्यापेक्षा पॉझिटिव्ह ओपन झाला आणि थोडेफार पॉझिटिव्ह रिटर्न्स दिले ही ही खूप मोठी गोष्ट ह्या ठिकाणी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आणखीन एका नवीन IPOबद्दल आपण चर्चा करणार आहोत, ज्याच्यामध्ये सध्या खूपच जास्त काय आहे ह्या ठिकाणी बाईंग करण्यासाठी इन्व्हेस्टर्सची उत्सुकता ह्या ठिकाणी जागृत झालेली आहे. सो मित्रांनो ह्या IPOबद्दल चर्चा करण्या अगोदर आजच्या मार्केटची चर्चा करूया. निफ्टीची सर्वप्रथम चर्चा करूया मित्रांनो. ह्या ठिकाणी पाहू शकता 24,123.85वर क्लोजिंग आणि साईडवेज मार्केट आज कम्प्लिटली राहताना आपल्याला दिसलेला आहे. 18 पॉईंटच्या मंदीने ह्या ठिकाणी निफ्टी बंद होताना दिसला. ह्या ठिकाणी बँक निफ्टी बघू शकता 52,168वर ह्याची क्लोजिंग झालेली आहे. 406 पॉईंटच्या मंदीने बँक निफ्टी ह्या ठिकाणी क्लोजिंग होताना आपल्याला दिसलेला आहे. आता BSE Sensex जर बघितला 79,441वर क्लोजिंग झाली, 34 पॉईंटच्या मंदीने ह्या ठिकाणी सेन्सेक्स ह्या ठिकाणी क्लोज होताना आपल्याला दिसलेला आहे. सो मित्रांनो एकंदरीत मार्केट काय होतं, साईडवेज मार्केट होतं असं तुम्ही ह्या ठिकाणी म्हणू शकता. आता मित्रांनो ह्या ठिकाणी एक नवीन IPO आलेला आहे, त्याचं नाव काय, गणेश ग्रीन भारत. ओके, आता ही जी काही कंपनी आहे ती कंपनी काय करते थोडक्यात मी तुम्हाला सांगतो, नंतर आपण बाकीच्या डिटेल्स आपण ह्या ठिकाणी पाहूया. तर कंपनी मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही इथं पाहू शकता, इन्फॉर्मेशन दिलेली आहे, थोडीशी ब्रीफमध्ये सांगण्याचा मी प्रयत्न करतो. कंपनी काय करते ह्या ठिकाणी, company offer a range of services including supply, installation, testing and commissioning of solar and electrical goods. म्हणजे सोलर पॅनल्स कंपनी बनवते, त्याचसोबत लिथियम बॅटरीचं मॅन्युफॅक्चरिंग करण्याचं काम कंपनी ह्या ठिकाणी काय करते. त्याचसोबत अदरसुद्धा कंपनी ह्या ठिकाणी काय करते, प्रोडक्शन म्हणजे सर्व्हिसेस देते. म्हणजे जसं काय आपलं इलेक्ट्रिक ट्रान्समिशन असतं, ठीक आहे, म्हणजे इलेक्ट्रिसिटी ट्रान्समिशन करण्याचं जे काही सेटअप्स असतात ते सेटअप्स बनवण्याचं काम करते. त्याचसोबत वॉटर सप्लाय चा जो काही सेटअप असतो, रुरल एरियामध्ये वॉटर सप्लाय करण्यासाठी जो सेटअप हवा आहे तो सेटअप ह्या ठिकाणी बनवण्याचं, इन्फ्रास्ट्रक्चर करण्याचं आणि त्याच्या रिगार्डिंग सर्व्हिसेस देण्याचं काम ही कंपनी करते. आता मित्रांनो, ह्या ठिकाणी काय झालेलं आहे की IPOमध्ये खूप चांगला रिस्पॉन्स येईल असं एक्सपर्ट्सना ह्या ठिकाणी वाटते. आता IPO open होणार आहे 5 जुलैला, म्हणजे 5 जुलैला तुम्ही बिडिंग ह्या ठिकाणी स्टार्ट करू शकता. 9 जुलैपर्यंत बिडिंग ओपन राहणार आहे. 181 ते 190 रुपये ह्या ठिकाणी काय असणार आहे, बिडिंगचं प्राईस असणार आहे. म्हणजे ह्या दरम्यान तुम्ही प्राईसला बिडिंग करू शकता आणि 600 शेअर्सची काय असणार आहे, लॉट साईज ह्या ठिकाणी असणार आहे. टोटल कंपनी 125 करोड काय करेल ह्या ठिकाणी रेज करेल ह्या IPOच्या माध्यमातून. आता मित्रांनो, जर फंडामेंटल्स आपण पाहिले तर फंडामेंटल्स ह्या कंपनीचे ठीकठाक वाटले मला. ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की फंडामेंटल्समध्ये कंपनीने काय केलेलं आहे, 2022 पासून 2024 पर्यंत जो काय कंटिन्युअसली कंपनीने काय केलेलं आहे, प्रॉफिट आपला वाढवलेला आहे. 520 कोटी, 815 कोटी आणि आता 2183 कोटींचा प्रॉफिट 2024मध्ये होताना कंपनीला ह्या ठिकाणी दिसत आहे. आणखीन एक चांगली गोष्ट मला वाटली, कंपनीने आपले रिझर्वसुद्धा वाढवलेले आहेत. 2587 कोटींचे रिझर्व्ह 2022मध्ये आणि आता 3906 कोटींचे रिझर्व्ह. म्हणजे प्रॉफिट फक्त वाढवलेलं नाही आहे, तर कंपनीने रिझर्वसुद्धा चांगला मेंटेन केलेला आहे भविष्यातील तरतुदीसाठी. आता ह्या ठिकाणी कर्ज बघू शकता. अर्थातच कंपनीची कर्जसुद्धा ह्या ठिकाणी ऑलमोस्ट दुप्पट झालेले आहेत. 5370 कोटींचं कर्ज सध्या कंपनीवर आहे. पण जितकं कर्ज आहे ते कर्ज भागवण्यासाठी एक चांगले रिझर्वसुद्धा कंपनीने ह्या ठिकाणी मेंटेन ठेवलेले आहेत असं आपल्याला दिसतंय. आणि एक चांगला प्रॉफिट ह्या ठिकाणी कंपनीने ह्या वर्षी बनवलेला आहे असंही आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. सो मित्रांनो, कंपनीचे एकंदरीत फंडामेंटल पाहता कंपनीचे फंडामेंटल मला सध्या चांगले वाटत आहेत. फक्त जरा कंपनीने जो काही बॉरोइंगचा आकडा आहे तो थोडासा कमी केला म्हणजे मिळवलं म्हणजे कंपनी आणखी चांगल्या पद्धतीने ग्रोथ या ठिकाणी करू शकेल. ठीक आहे. तर मित्रांनो, फंडामेंटल जे आहे ते ॲव्हरेज फंडामेंटल्स आहेत जे पुरेसे आहेत IPOला अप्लाय करण्यासाठी. आता आपण पाहूया की ग्रे मार्केट प्राईस काय आहे. मार्केट कंडिशन्स तर ठीक आहेत, फंडामेंटल्स पण ठीक आहेत. आता फक्त ग्रे मार्केट प्राईस काय आहे ते आपण ह्या ठिकाणी पाहूया. आता ग्रे मार्केटमध्ये बघू शकता मित्रांनो, खूप चांगले ह्या ठिकाणी ग्रे मार्केट प्राईस आहे. 190 रुपये ग्रे मार्केट प्रीमियम ह्या ठिकाणी चालू आहे. म्हणजे ह्या ठिकाणी 380 रुपयाला ह्या स्टॉकची लिस्टिंग होऊ शकते असं एक्सपर्ट्सचं मानणं आहे. म्हणजे लिस्टिंग झाल्या झाल्याबरोबर 100% रिटर्न्स हा IPO आपणाला देऊ शकतो असं ह्या ठिकाणी एक्सपर्ट्सचं मानणं आहे. आता मित्रांनो, हे होणार आहे का, तर होण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. कारण मित्रांनो, जर पाहिलं तर ग्रे मार्केट प्राईस 100% ह्या ठिकाणी दाखवत आहे आणि त्याचसोबत फंडामेंटल्ससुद्धा चांगले आहेत, म्हणजे एकदम एक्सलंट नाही म्हणणार पण चांगले फंडामेंटल्स ह्या ठिकाणी कंपनीचे आहेत. आणि मित्रांनो, जर मार्केट कंडिशन बघितली तर तीसुद्धा पॉझिटिव्ह आहे. आणि अर्थातच इतके चांगल्या सगळ्या गोष्टी असताना ह्या ठिकाणी IPOसुद्धा ओव्हर सबस्क्राईब होण्याचे चान्सेस ह्या ठिकाणी खूपच जास्त वाढलेले आहेत. आणि बरेचसे जे काही एक्सपर्ट लोक आहेत ते काय करतायत, ह्यामध्ये बाईंगची रेकमेंडेशन देत आहेत. आता ऑदरसुद्धा ह्या काही डिटेल्स आहेत त्या तुम्ही जाऊन वाचू शकता. ह्याच्यामध्ये जे काही ऑदर रेकमेंडेशन्स असतात, एक्सपर्टच्या रेकमेंडेशन असतात, त्या सगळ्या गोष्टी इथे दिल्या गेलेल्या आहेत, त्या तुम्ही जाऊन वाचू शकता. पण माझ्या मते इतकी माहिती पुरेशी आहे IPOला अप्लाय करण्यासाठी. जर तुम्ही ह्यामध्ये अप्लाय करू इच्छिता तर डेफिनेटली अप्लाय करू शकता मित्रांनो.
पण मित्रांनो, अगेन एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, ही कोणती बाईंग रिकमेंडेशन नाही आहे, कारण मी कोणताही सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार नसल्याने मी फक्त ही इन्फॉर्मेशन जी काय आहे, जो काही डेटा आहे तो तुमच्यापुढे प्रेझेंट करण्याचं या ठिकाणी काम करतोय. अर्थातच 100% ग्रे मार्केट प्रीमियम आहे, म्हणजे ॲटलिस्ट 50% तरी रिटर्न्स आपल्याला इझिली ह्या ठिकाणी मिळू शकतात लिस्टिंगच्या दिवशी. सो I hope की मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.